समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील डांबेवाडीचे माजी सरपंच कृष्णराव बनसोडे यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या थाटामाटानं संपन्न झाला. या निमित्तानं डांबेवाडी आणि वडूज या दोन ठिकाणी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. डांबेवाडी येथील सर्वेश्वर मंदिरात हरिभक्त पारायण कबीर महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. या कीर्तनात बोलताना कबीर महाराजांनी माणसाच्या जीवनातील आई वडिलांचं स्थान काय असतं याबाबत सविस्तर विवेचन केलं. ते म्हणाले, कोणत्याही मुलाचा बाप सुसंस्कारित असेल तरच त्यांची मुले वेगवेगळ्या क्षेत्रात आदर्शवत काम करतात. एखाद्या वेळेस मुलगा चुकला तर त्याची चूक जागेवरच समजून सांगणारा आदर्श बाप असतो. श्री बनसोडे काकांनी नोकरी, सामाजिक, राजकीय काम करत असतानाच आपली मुले चांगल्या प्रकारे घडवून समाजासमोर मोठा आदर्श निर्माण केलाय. वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेली मोठी गर्दी ही त्यांच्या सत्कर्माची पोहोच आहे असं सांगितलं. या कीर्तनात त्यांनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगून उपस्थित कीर्तन श्रोत्यांच्या अंगात रोमांच निर्माण केला. दरम्यान श्री बनसोडे काकांच्या वाढदिवसानिमित्त वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितभैया देशमुख, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, युवा नेते नंदकुमार गोडसे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, विकल्प शेठ शहा, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, रासपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, ज्येष्ठ नेते अर्जुनराव वलेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, सुरेखाताई पखाले, सिएट टायर कंपनीचे कामगार नेते कॉम्रेड सय्यद अहमद, डॉक्टर विवेक मेंढरो, समृद्धी गार्डनचे चेअरमन आनंदी पंडित, बाळकृष्ण टायर कंपनीचे संचालक आर्किटेक्चर रमेश दळवी, शिवाजीराव मानेश्री, रमणीकबाई दिल्ली, विलास गोखले पुणे, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, प्रदीप शेटे, बाणाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, शशिकांत पाटोळे, विलास पांडेकर, डॉक्टर अजय किरणे, सुरेश गोडसे, मदन जाधव, वसुधा करणे, हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर, MN Jadhav, Nitin Shede, Omkar Gurav, हरिभक्त पारायण इंदलकर महाराज, श्री रोमन बुवा, सुरेश भुजबळ, किशोर बागल, महेश पाटील भुसे सावळी, विजय शेटे, अंकुश राऊत, दादा पाटील, कृष्णराव नलवडे, नाना नलवडे, बाळासाहेब थोरवे, महेश थोरवे, PSI Mulik, Nandkumar Pawar, Sudhakar Mane, Haribhau Kumbhar, Shivaji Matekar कुटुंबीय आदींसह विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विनोद बनसोडे, प्रमोद बनसोडे, आरती बनसोडे, स्मिता बनसोडे, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर अशोक तासगावकर, शैलेश बाबा जाधव यांनी स्वागत केले.
पण काकांची ओढ गावाकडे.
त्या निसर्गरम्य वातावरणात त्यांचं मन या ठिकाणी त्यांना फार आनंद वाटतो. सांगायचं तात्पर्य का श्रीमंत आहेत माहिती का माणसं? आणि आता वडिलांनी आयुष्यभर कीर्तन केलं. विजय महाराज किती कीर्तन झाली बाबांची इथे. आजही 70 वर्षाचा बाप कीर्तनात साथ द्यायला उभा असतो तुम्हाला. आणि बाप तसा आहे, परत कडक बी आहे स्वभावाने. जर चुकलं तर उपार मी वडतो मागून येऊन. गाडीत बसल्या म्हणतो चालला कुठं रेंजला, कीर्तन चाललं कुठं, अभंग कुठे, काय बोलतोयस, समाज किती हुशार आहे, वाणी तुझी अशी गेली नाही पाहिजे बाजूला. असा कान फाडीत मारणारा बाप बी पाहिजे बरं का आयुष्यात, बाप बी पाहिजे असं आयुष्यात. ज्यांना ज्यांना संस्काराची गालावर चापट पडली ना ती सगळी पोरं आज कीर्तनात आहेत बघा. चांगल्या मार्गाला आहेत, मार्ग ढासळले नाहीत त्यांची. काय नसतं त्याला, काय चुकून त्याला बोलून काय पोराला हिनवायचंय का समाजात? त्याची एकच इच्छा आहे बापाची, माझी पोरग लाईन दुरीला पाहिजे, ते अजिबात भटकली नाही पाहिजे. पोरांनो फार कमी आयुष्य आहे ना आपल्याला राहिलेलं आपल्या मायबापाचं, मग त्यांच्यासाठी करण्याची जिद्द बरा. आजचं कीर्तनच म्हणून यशस्वी होईल. मी अशी खरी जवळून पोरं बघितली भैया साहेब, फार हिणवलं हो त्यांच्या आईबापाला लोकांनी, चौकात उभं राहून हिणवलं, पण पोरांनी लय अभ्यास केला, लय अभ्यास केला, दिवस रात्र एक केला, दिवस रात्र एक केला. पण खरं सांगू का, पोरगं म्हणतंय बाबा दारिद्र्य घालवलंय तुमचं आता तुमच्या पोरांनी, ते ठेवलं नाही. पहिले दिवस आठवा की तुम्ही, कुडाचीच घर होती आबा, कुडाची घर होती, वरतून घर गळत होतं. आपल्या बापाने मांडीव घेतलं, आपल्याला मांडीव घेतलं आणि एक थेंब लागून दिला नाही वरचा पावसाचा. रात्रभर म्हातारं घेऊन बसलं. कधी कधी त्याच्या जीवनातली सहचारणी बी गेली. कोण चालल्यात विचारा ना तुम्ही इथं बसलेल्या कोणालाही त्याची सहचारणी आठवू द्या, कदाचित कुणाची असेल कुणाची नसेल. पण मी खरंच अशी जुनी माणसं बघितली भैयासाहेब, जवळून अनुभवली, मी संवाद साधले आणि माझं कीर्तनच संवादातलं आहे. हे तुम्ही कुठे युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, सोशल मीडियावर कुठेही म्हणून काय झालं, म्हणले काय नाही, लई जीव लावायची म्हातारं म्हणजे रागीटच पहिल्यापासून. माझाही बाप तसलाच, बाप थोडा रागीटच असतो आणि बापाने रागीट बी पाहिजे काका, पाहिजे रागीट बापाने. जे दिसन ते फेकून आणलं. आजी म्हणती, मी म्हणलो काय झालं बाबा? बाबा म्हणतात महाराज गेली हो म्हातारी, कोरोनाच्या काळात पट्ट्या ठेवल्या डोक्यावर माझ्या, रात्रभर जागली, पण एवढंही दुखणं मला काहीच होऊन नाही दिलं. मृत्यूच्या दारातून म्हातारीने मला परत आणलं. पण खरं सांगू का, मी किती जरी काय फेकून मारलं, चिडचिड व्हायची आजारात, पण तरी बिचारी उशाला ठेवून बसायची. निराळा आहे जगाच्या पाठीवर, फार निराळा. अहो चिरा पडल्या त्याच्या पायाला, काळी पडलेली पाठ नको बघायला आपण. अशी जवळून पोरं बघितली, टाक म्हणलं टाक पाणी, शेवटचे शेवटचे आंघोळे आयुष्यात नाही आला भेटायला, आता ये आणि टाक पाणी अंगावर बापाच्या.
पोराच्या हातात गडव्यातलं पाणी पडलं बापाच्या अंगावर, काय झालं? पण ना महाराज, आयुष्यभर काळी पडलेली पाठ नाही बघितली हो, बनेलवरच बाप बघितला. आज शेवटच्या मुळीकडलं काळी पडली पाठ याची. शेवटचं अंतिम दर्शन घ्यायला आलो तेव्हा चिरा पडलेला रक्त आलेला पाय दिसला. म्हणजे लय आधी मिठी मारायला पाहिजे होती अहो बापाला, लय आधी मिठी मारायला. जिवंतपणी महाराज मी माझ्या बापाला मिठी मारली असती ना, थोडे अजून वर्ष जगला असता हो बिचारा. त्याची एकच इच्छा होती, माझ्या पोराने येऊन मिठी मारायला. लक्ष नाही का?
नमस्कार, मी डी डी जाधव, नायकाचीवाडी. काकांच्याबद्दल दोन शब्द बोलण्याची मला संधी मिळालेली आहे, त्याच्याबद्दल संयोजकांचे मी आभार मानतो. माझी आणि काकांची मैत्री अलीकडचीच 2020पासूनची आहे. काकांच्याबद्दल बोलायचं तर ते एक हाडाचे कार्यकर्ते जसं म्हणतो तसं आहे. त्यांचं कार्य मोठं सिएट टायर्समध्ये युनियन लीडर म्हणून फार चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांना अजून लोक मानतात, अजून लोक त्यांना भेटायला पण येतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची जर म्हणजे विचार केला तर मला त्यांची तुलना एक तीन व्यक्तीशी करावी वाटते. म्हणजे शिक्षण कमी पण कार्य मोठं. त्यात माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, तात्यासाहेब कोरे म्हणजे वारणा उद्योग समूहाचे संस्थापक आणि पद्मश्री विखे पाटील याचं काय तुमचा तो प्रवरानगर उद्योग समूह, त्या तीन व्यक्तीसारखं यांचंसुद्धा व्यक्तिमत्व मोठं आहे. त्यांनी गावचे सरपंच म्हणून पण पद भूषवलं आणि त्यात महत्त्वाची कामगिरी सांगण्यासारखी म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय लोकांची केली. ते फार मोठं कार्य त्यांचं झालेलं आहे. आता सध्या ते यांचं कार्य इव्हन रिटायर झाले तरी त्यांचं सध्या कार्य चालू असतं. म्हणजे लोकांना योग्य मार्गदर्शन करणं, योग्य सल्ला देणं आणि अडल्या नडलेल्यांची कामं स्वतः पुढं होऊन सुद्धा काम करतात. त्यामुळे त्यांच्याकडे अनेक लोक अजून मार्गदर्शनाला येतात ते. तर ह्यांच्या पर्सनॅलिटीवरून आपण सगळ्यांनी काय शिकायला पाहिजे असं माझं मत आहे, ते म्हणजे आपल्या पोतीप्रमाणे आपल्या ज्या कुठल्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रातून सुद्धा गरजू लोकांना ज्यांना आपला उपयोग होण्यासारखा असेल तर त्यांना आपला उपयोग, सहकार्य आणि मदत केली पाहिजे ह्या मताचा मी आहे. आता काकांच्यावर माझी मैत्री असणं हे मला मोठं अभिमानाचं वाटतं आणि मी समाधानी आहे. मी एकच परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य, हेल्दी आयुष्य मिळो आणि त्यांचा अजून समाजाला उपयोग व्हावा आणि आम्हालाही त्यांच्या मैत्रीचा लाभ व्हावा. एवढंच मी बोलून थोड्या वेळातच माझं मनोदय संपवतो. नमस्कार.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि शरद कदम, डांबेवाडी/वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.